नमस्कार मंडळी, जर का पापड करायचे झाले ना तर आपल्याला असं वाटतं की ते खूप वेळ खाऊ काम आहे आणि भरपूर भांडीसुद्धा पडतात. पण हे जर पापड आहे ना तुम्हाला करायला एवढा छान वाटेल ना, आणि अगदी तुम्ही कामाला बाहेर जात असाल ना आणि तुमच्याकडे जरा पण वेळ नसेल तरीसुद्धा तुम्हाला हे करायला आवडतील, खायलासुद्धा आवडतील. इतके पटकन बनतात, काहीच वेळ लागत नाही. तुम्ही रात्रीचे जरी केलेत ना तरीसुद्धा चालतील, जर तुम्हाला वाळवण्यासाठी जागा असेल तर. मी हे ना घरातच वाळवलेले आहेत, तर ते तुम्हाला व्यवस्थित मी दाखवते. आणि बघा हा जो पापड आहे तेलात टाकल्यानंतर कसा छान फुलतोय. हे रव्याचे पापड आहेत आणि याचं ना मिठाचं प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं, मिठाचं प्रमाण असतं आणि पाण्याचं प्रमाण असतं. जर पाण्या कमी पडलं ना पाणी तरी मग पापड ना असे म्हणजे खायला बरोबर नाही लागत, म्हणजे असे कडकसारखे लागतात, चावता येत नाहीत. तरी ह्याच्यामध्ये मी पाण्याचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण एकदम योग्य सांगितलं आहे, जेणेकरून मीठ जर कमी पडलं ना तरीसुद्धा पापड खायला चांगले लागत नाहीत आणि जास्त पडलं तर मग तर ते म्हणजे उपयोगाचेच राहत नाहीत, म्हणजे खाऊ शकत नाही आपण खारट झाले तर, है ना. खूप हलके होऊन जातात हे पापड आणि करायला तर सोपे आहेत, खायलासुद्धा खूप छान आहेत आणि पटकन बनतात. आणि पटकन बनणारा पदार्थ आपल्याला करायला तर आवडतोच. आणि बघा तळल्यानंतर त्याला हाताला अजिबात तेल लागत नाही. मी पूर्ण पापड तुम्हाला तोडून दाखवला. तर चला मग बघूया कसा बनवला आहे मी तो, त्याचं एकदम परफेक्ट असं प्रमाण दाखवते. तर त्यासाठी ना मी भरपूर कोथिंबीर काल निवडून ठेवली होती, तर तीच आता मी आता वापरणार आहे. आणि आत्ताच मी ही धुवून वगैरे ठेवली आहे, कारण पाणी वगैरे निथळून जाईल ना म्हणून. आता ही जी मी मोठी वाटी काढून ठेवलेली आहे ना त्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. जर का तुम्ही अगदी छोटीशी वाटी घेतली ना तर त्याच्यामध्ये भरपूर कमी पापड बनतात, खूपच कमी पापड बनतील. पण जर का अर्धा किलो प्रमाणामध्ये दाखवलं ना तर मी तुम्हाला दाखवते मी किती मोठा डब्बा भरून, माझे अर्धा किलोमध्ये इतका मोठा डब्बा भरलेला आहे पापडाने. तर अर्धा किलो ठीक आहे, म्हणजे ते पटकन पण बनतील आणि अगदी थोडंसं बनवलं ना तर काहीच म्हणजे ते किती वेळा खाणार ना आपण म्हणून. आणि बघा एका मोठ्या कुकरमध्ये मी आता किती पाणी घेते, दुसरी वाटी आहे ही, मग अशी 1 2 आणि आता ही तिसरी वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे आहे ते चौथी वाटी आहे आणि ही पाचवी, ही सहावी आणि ही आहे ती सातवी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. बरोबर 7.5 वाट्या पाणी मी घेतलेलं आहे. आणि हा जो छोटासा चमचा आहे ना तो मी अगदी गच्च भरून न घेता असा किती घेतला आहे ते बघा मीठ, तर ते बरोबर 2.5 चमचे मी मीठ घेतलेलं आहे. तर अडीचपेक्षा जरासं कमी टाकलं ना तरी चालेल, म्हणजे 2.25 चमचे. आणि हे पापडखार आहे तो 1.5 चमचा घेतलेला आहे, याच्यापेक्षा जास्त टाकून उपयोग नाही आहे, तर टाकायची काही गरज नाही आहे. 1.5 चमचा पापडखार टाका, तर हे एक अगदी योग्य प्रमाण आहे. पाणी आपल्याला फक्त गरम करायचं आहे, उकळायचं नाही. तर आता हे पाणी आहे ना गरम झालेलं आहे आणि बघा याच वाटीने मी ते मोजून घेतलं आहे. आता तुम्हाला अर्धा किलोचं करायचं आहे ना तर बरोबर कोणत्या वाटीमध्ये अर्धा किलो रवा बसतो आहे हे बघायचं. आणि हा जो रवा आहे ना तो बारीक आहे आणि बारीकच रवा घ्या, जो 0 नंबरचा असतो ना तो. आणि मग जेव्हा आपण ओतलं ना याच्यामध्ये ओतायला चालू करायचा रवा आणि एका बाजूने चमच्याने ढवळत राहायचं.
एका बाजूने ढवळत राहायचं आणि हळूहळू रवा टाकायचा पाण्यामध्ये. पाणी अजिबात प्लीज पाणी आहे ना म्हणजे उकळतं पाणी आपल्याला नको आहे, गरम हवं आहे, पण गरमसुद्धा जरा चांगलं गरम असलं पाहिजे. तर ते गरम घेतलेलं आहे पाणी आणि बघा आपल्याला जरासा तो शिजवून घ्यायचा आहे. मोठाच गॅस ठेवा तोपर्यंत. आणि बघा आता आपल्या चमच्याला मागे ना असा लागेल, कारण रवा बघा पाण्यात टाकल्यानंतर लगेचच फुलतो ना. तर आता तो आपल्या हे जो चमच्यात आहे वरणाचा त्याच्या मागे हे असा रवा चिटकला ना, म्हणजे हे इतकं परफेक्ट झालेलं आहे आपलं. आणि आता आपण कुकर लावून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला 10 मिनटं ठेवून घ्यायचं आहे आणि कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. आणि बघा आता मी गॅससुद्धा स्लो केलेला आहे आणि बरोबर 10 मिनटानंतर अजिबात आपला म्हणजे कुकरला कुठे चिटकणार नाही किंवा करपणार नाही. आणि वाफ जाऊन द्यायची 5 मिनटं, त्यानंतरच कुकर उघडायचा आहे. म्हणजे काही तुमचे ना पापड कुठेही बिघडणार नाही, प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलं आहे, बिंदास डोळे झाकून करा. तर आता बघा असा आपला रवा होईल आणि तो अजिबात खाली लागणार नाही. आता त्यानंतर मग बाकीचं जे आपल्याला साहित्य टाकायचं आहे ना ते टाकून घेऊया. त्याच्यामध्ये ना जर तुम्ही कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स आता जे मी काय टाकते ना ते सर्व तुम्ही साहित्य टाका, खरंच खूप छान म्हणजे तळल्यानंतर तुम्ही जेव्हा बाईट घ्याल ना तर म्हणजे नाश्त्यामध्ये चहाबरोबर जरी तुम्ही ते पापड खायला दिलात ना मुलांना तरीसुद्धा त्यांना खूप आवडतील, इतके सुंदर बनतात ते पापड. म्हणजे खिचिया पापड बनवण्यासाठी सुद्धा तसं बघायला गेलं तर थोडी झंझटच असते, पण हे पापड ना खिचिया पापडासारखेच ना लागतात पण आणि खूप मस्त लागतात. आणि बघा आता मी चिली फ्लेक्स आवडीप्रमाणे घेतले, म्हणजे थोडंसं तिखटसुद्धा लागेल आणि मी त्याची व्हिडिओसुद्धा टाकलेली आहे चिली फ्लेक्स मी घरात कसं बनवलं आहे, जेणेकरून ते थोडेसे तिखटसुद्धा असतील, कारण रेडीमेड जर आणले ना तर तुम्हाला तिखट नसतात ते, मग आपल्या घरचे केले ना ते कधीही चांगलेच. मग मी हे घरात चिली फ्लेक्स केलेलं आहे. आणि कोथिंबीर पण बघा मी किती घेतली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. ती अगदी बारीक चिरून घ्यायची जेणेकरून आपल्याला प्रत्येक पापडाला ती व्यवस्थित अशी लागेल आणि ती दिसताना पण छान दिसते. आता 4 चमचे जिरे घेतले आहे, ज्या चमच्याने मी मीठ मोजलं ना त्याच चमच्याने मी मोजलेलं आहे रवा म्हणजे आपलं जिरे. ते 4 चमचे मी जिरे घेतलेले आहे आणि ते वाटीत घेतलेले ना त्याच्यामुळे ते जास्त दिसत आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे मी तीळ घेतलेले आहेत, हे पांढरे तीळ आहेत ना ते घेतले आहेत आणि ते सुद्धा मी 4 चमचे घेतलेले आहेत. 4 चमच्यांपेक्षा जरा जास्तच घेतलेत कारण की मला आवडतात त्याच्यामध्ये तीळ टाकलेले. जेव्हा तुम्ही त्याचं बाईट घ्याल ना तर ते तीळ चावले जातात ना तर खूप छान त्याचा ना फ्लेवर येतो तिळाचा, खूप छान लागतात, मला खूप आवडतात हे पापड स्पेशली. आणि ते बनतात पण पटकन, तुम्ही कुठले पण दिवस असतील ना म्हणजे अगदी थंडीतसुद्धा हे पापड बनवाल. मला ना बाहेर खूप जागा आहे पण ते बाहेर टाकायला जाणार कोण, एकदम कडकडीत एक तर ऊन लगेचच्या लगेच येतं आणि त्यातून आमच्या इथे धूळ इतकी असते ना, भरपूर हवा सुटते, मग त्याच्यामुळे ना मी बाहेर उन्हामध्ये म्हणजे ना तसं बघायला गेलं तर जागा फक्त बघण्यासाठी आहे, बाकी उपयोगाची काहीच नाही आहे. मग त्यापेक्षा आपलं आपण गॅलरीत सुकायला टाकलेलं आहे ना ते कधी पण चांगलं, कोणाचं काही टेन्शन नको. मग मी घरामध्येच टाकते गॅलरीमध्ये आणि आता माझ्या गॅलरीमध्ये ना ऊनसुद्धा येत नाही, पण तरीसुद्धा हे पापड माझे सुकले इतके छान. मी सगळ्यात आधी तर डायनिंग टेबलवर टाकले होते.
अर्धा किलोचं प्रमाण जे आहे ना ते अगदी खूप चांगलं आहे. बघा, चमच्याने जेव्हा तुम्ही टाकाल ना तर एक चमचा टाकलात ना तर जास्त पसरवू नका मग, कारण की ना माझे पापड खूपच जास्त पातळ झाले, मी थोडेसे पसरवले म्हणून. तुम्ही पसरवूच नका अजिबात, चमच्याने फक्त असं टाका बस. आणि असं पसरवलं ना तर खूप जास्त पातळ होतात. पातळ झाले तर छानच झालेत म्हणा, मग मला असं वाटतं की थोडेसे जाड असायला हवे होते. तर पाण्याचं प्रमाण अगदी छान असलं ना, व्यवस्थित असेल तर ते पापड ना कुरकुरीत मस्त खूप छान खुसखुशीत होतात. म्हणजे फक्त पापड खार टाकल्याने खुसखुशीत होतात असं नाही, पाण्याचं प्रमाण योग्य असायला पाहिजे. तर ना मी असं पसरवलं ना तसं तुम्ही पसरवू नका, फक्त असं डाव घ्या आणि त्याने एक डाव असा ओता आणि जर असं पाहिजे तर पसरवायचं असेल तर पसरवा, पण खूप जास्त पसरवू नका. तर आता माझे एवढे पापड झाले होते, तर हा पूर्ण डब्बा भरला होता. पण आता बरेच कोण कोण आलं ना तर मग त्यांच्याकडे आपण देतोच ना, आपण घरात काय बनवले ते, तर ते असं देऊन देऊन किंवा आम्ही पण टेस्ट करण्यासाठी सगळ्यांना खायला वगैरे देऊन मग आता हा इतकाच राहिला आहे आणि आता मी लगेच परत बनवणार आहे. खरं तर अर्धा किलोचं प्रमाण बरोबर आहे, म्हणजे ना बरेच दिवस आपल्याला टिकतात, पण खातासुद्धा येतात, कोणाला द्यायचं असेल तर देतासुद्धा येतात. आणि हे पापड उन्हाळ्याचे दिवस होते तर मी एकच दिवस घरामध्ये वाळवले आणि त्यानंतर माझ्या गॅलरीमध्ये मी ते ठेवून दिले, म्हणजे उलटवले आणि गॅलरीमध्ये ठेवून दिले. 3 दिवस छान त्याला ऊन लागून दिलं आणि इतके छान कडकडीत सुकलेले आहेत. नक्की करून बघा.